जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमध्ये सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री कोण होणार ह्याविषयी माहिती जाणून घेणार आहे आणि ह्याविषयी खूप मोठी बातमी आली आहे. ही बातमी शरद पवारांनी मीडियाद्वारे सांगितली आहे. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये त्यांच्या तोंडूनच ही बातमी ऐकू. त्याआधी आपल्या व्हिडिओला लाईक, आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला बातमी पाहूया. बातमी पाहण्याआधी तुम्ही कुठल्या तालुक्यातून आपला हा व्हिडिओ पाहत आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या तालुक्याच्या आमदारचे नाव मला कमेंटमध्ये सांगा. अशाच मराठी बातमी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बातमीला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी एकनाथजी शिंदे शहाजीबापू पाटील यांना सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री करण्याचा असा निर्णय घेतला होता, पण आता त्यात बदल झाला आहे. तर आपण आता हा बदल काय झाला आहे हे जाणून घेणार आहे. तर आपण आता ह्या पुढची बातमी शरद पवारच्या तोंडून ऐकू. तर चला पाहूया काय आहे बातमी.
आम्ही खूप लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत. फडणवीसांचे समर्थन म्हणा की ते लोकप्रिय आहेत. आपण याकडे कसं बघता?
आम्हाला आधी वाटतं की महाराष्ट्राच्या दृष्टीने भाग्य आहे की अत्यंत लोकप्रिय म्हणून एका व्यक्तीच्याबद्दलचा नावलौकिक त्यांच्या संघटनेने.
तर तुम्ही बातमी पाहिलेली आहे, तर तुम्हाला आता कळलंच असेल कोण होणार पालकमंत्री. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.